नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक संतापजनक गोष्ट घडली आहे. महाराष्ट्रामध्ये येऊन कुठल्या तरी मराठी व्यक्तीकडूनच ऐकून काही परप्रांतीयांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह गाणं म्हणत होते, परंतु हे गाणं म्हणताना मात्र इतर लोकांनी त्यांना बघितलं आणि चांगला चोप दिलाय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच ऐतिहासिक व्यक्तिमत्व जे काही आहेत, महापुरुष जे काही आहेत, यांचा अपमान करणाऱ्यांची एक निर्बुद्ध जनसंख्या आपल्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काही कमी नाही आहे. इकडे तिकडे फिरायला जात असताना एन्जॉयमेंटच्या नादामध्ये हे लोक आपल्याच महापुरुषांवरती चिखलफेक करतात आणि याची साधी लाज देखील या लोकांना वाटत नाही. असंच एक निर्बुद्ध आणि बिंडोक काही लोक दापोली येथे आलेले होते. आपल्या सहलीच्या कारणाने आलेले, एन्जॉयमेंटसाठी आलेले, आनंद घेण्यासाठी आलेले हे लोक एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचं आक्षेपार्ह गाणं म्हणत होते. या गाण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख तर होताच, परंतु जे काही होतं ते अत्यंत निंदाजनक होतं आणि हे सगळं ऐकताना इतर लोकांनी त्यांना बघितलं. त्यानंतर तात्काळ तेथील स्थानिक लोक जमा झाले आणि त्यांनी नंतर या परप्रांतीयांना चांगला चोप दिला. चोप देत असताना हे लोक जे गाणं म्हणत होते ते मराठीत होतं. याचाच अर्थ काही मराठी लोकांची सुद्धा यांना नक्कीच साथ होती. या सगळ्यांवरती येणाऱ्या काळामध्ये कारवाई करावी आणि कठोर शासन यांना करावं अशी मागणी आता समस्त महाराष्ट्रातून होत आहे. त्या ठिकाणी तिथल्या तिथे त्यांना चोप दिल्यानंतर त्यांचं तोंड काळं करण्यात आलं. याचं अवघ्या महाराष्ट्रामधून आता कौतुक होत आहे, परंतु तितकाच संताप देखील व्यक्त होतोय. महाराष्ट्रामध्ये येऊन आणि निव्वळ महाराष्ट्राचंच नाही तर अखंड भारताचं दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आपण शिकवण्यात कमी पडतोय की काय, छत्रपती शिवाजी महाराजांची योग्य माहिती आपण तळागाळात पोहोचवण्यात कमी पडतोय की काय, असं सुद्धा आता शिवप्रेमींना वाटायला लागलंय. एन सी आर टीचा सिलेबस बदलल्यानंतर, त्यातून औरंगजेब हटवल्यानंतर अकांड तांडव करणारी पिलावळ छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोक जेव्हा तोडून मोडून शिकवतात तेव्हा झोपा काढतात की काय असाही प्रश्न पडतो. येणाऱ्या काळामध्ये या लोकांवरती होणारी कठोर कारवाई याबद्दल आम्ही आपल्याला माहिती देऊच, परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण जर वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला शेअर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.